हिवाळ्यात वाढणारी थंडी आणि याचाच परिणाम म्हणून शरीरात वाढणारी रुक्षता आणि वात प्रकोप याचं शमन करण्यासाठी म्हणून हिवाळ्याच्या सरते शेवटी मकर संक्रांतीसारख्या सणाला तीळ घेणे किंवा तिळगुळच्या स्वरूपामध्ये घेणं, तिळाचा वापर करणं हे एक आध्यात्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या जेवढं महत्त्वपूर्ण ठरतं तेवढ्या आरोग्यदृष्ट्यासुद्धा या तिळाचं महत्त्व तेवढंच परिपूर्ण आहे. काय तिळाचे गुणधर्म, तीळ आयुर्वेददृष्ट्या कुठल्या आजारामध्ये उपयोगी ठरतात, कशा प्रकारे त्याचा वापर आपण आपल्या दिनचर्येमध्ये कुठल्या आजारामध्ये कशा पद्धतीने केला पाहिजे, कुठले प्रकार आहेत आणि त्याचे गुणधर्म कुठले, हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 15 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. साधारण मेहकर येथे करतो. साधारणतः तीळ हे श्वेत म्हणजे पांढरे आणि काळे अशा दोन प्रकारच्या जातीचे तीळ साधारणतः उपलब्ध होतात. या दोन्ही तिळाच्या गुणधर्माच्या बाबतीत विचार करता हे स्निग्ध गुणांनी आणि पचायला थोडेसे जड असतात. या तिळामध्ये असणाऱ्या त्याच्या स्निग्ध प्रतीच्या उच्च गुणामुळे याला तेलवान म्हणून सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरल्या जातं. आयुर्वेदामध्ये तीळ तेलापासून बनणारं तेल हे श्रेष्ठ तेल मानलेलं आहे, परंतु खानपानामध्ये या तिळाचा वापर कुठल्याही आहारामध्ये मात्र केला जाऊ शकत नसला तरी उपचाराच्या दृष्टीने मात्र तिळाचं तेल हे अतिशय उत्तम तेल मानलं जातं, श्रेष्ठ तेल मानलं जातं. याच तेलामध्ये असणाऱ्या गुणधर्माचा परिणाम म्हणून याचा वापर कुठल्याही प्रकारच्या वातनाशक क्रियेसाठी किंवा पंचकर्मामध्ये केल्या जाणाऱ्या उपचारामध्ये स्नेहनासाठी अतिशय प्रभावीपणे केला जातो. त्याचप्रकारे दुसरा प्रकार तिळाचा म्हणजे तो काळे तीळ. काळे तीळ हे तेलदृष्ट्या तेलवानाच्या प्रतीमध्ये कमी करत असले तरी मात्र गुणधर्माच्या दृष्टीने वातनाशक गुणधर्म म्हणून किंवा अग्निमांद्य दूर करणं, पाचनाच्या दृष्टीने दूर करण्यासाठी, मलावष्टंभासारखे विकार दूर करण्यासाठी म्हणून काळे तीळ अतिशय गुणधर्म परिपूर्ण मानले जातात. पांढरे तीळ असो किंवा काळे तीळ असो, या दोन्ही तेलामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गुणधर्म म्हणजे त्याच्या अंगी असणारी स्निग्धता. साधारणतः शरीरामध्ये वाढणारी रुक्षता ही वात प्रकोपाला कारणीभूत ठरते आणि त्याच्यामुळे संधिवातासारखे किंवा खरगुण वाढल्यामुळे त्वचेचे विकार असो किंवा त्याचबरोबर शरीरात वाढणाऱ्या वातामुळे मोठ्या प्रमाणात होणारे धातू दौर्बल्य किंवा क्षीणता येणं, अशा प्रकारची बलहानी होणं असे प्रकार वाढायला लागतात. अशा वेळेस शरीरात वाढणारा वात प्रकोप नियंत्रणात आणण्यासाठी स्नेहन क्रिया आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. हिवाळ्यामध्ये वाढणारी रुक्षता मकर संक्रांतीच्या जवळपास उत्तरायणाला सुरुवात होत असता शरीरामध्ये वाढलेली रुक्षता कमी करणे आणि वाढलेला वात हा नियंत्रणात आणण्यासाठी तीळ आणि गुळासारखे एकत्रित केलेले उष्ण गुणाचे गुणधर्म असणारे आणि थंडीला शरीरातला दोष नाश करणारे गुणधर्माने परिपूर्ण तिळगुळासारखा प्रकार आहारात घेतला जातो.
हेच तीळ इतर वेळेससुद्धा तेलाच्या स्वरूपात घेतले असता मात्र कुठल्याही प्रकारच्या संधिवातामध्ये अतिशय उपयुक्त ठरतात. ज्याही व्यक्तींमध्ये संधिवातासारखे किंवा वात प्रकृतीच्या व्यक्तींनी शरीरामधला थकवा दूर करण्यासाठी सप्ताहातून एक वेळ तीळ तेलाने स्नेहन करणं म्हणजे तीळ तेल शरीरामध्ये जिरवणं हे शरीराच्या वात नियंत्रणात आणण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. त्या व्यतिरिक्त तीळ जेवणानंतर काळे तीळ खाण्यामध्ये चिमूटभर तीळ सकाळ संध्याकाळ खाण्यामध्ये घेतल्याने मात्र मलावष्टंभासारखे विकार म्हणजे ज्यांना पोट साफ होण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात जाणवतात किंवा ज्यांच्यामध्ये पोट गुबारण्यासारखे त्रास होतात किंवा ज्यांना मोठ्या प्रमाणात अग्निमंद असतं किंवा पचनमंद झालेलं असतं अशा व्यक्तींमध्ये पोट डोंबारण्यासारख्या प्रकारामध्ये मात्र स्निग्ध गुणामुळे त्याचं आणि वातानुलोमन करण्याच्या क्रियेमुळे पोट साफ होण्यासाठी, पचन होण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. आमवाताच्या वातव्याधीच्या रुग्णांनी मात्र तीळ तेलामधला असणारा या गुणधर्माचा उपयोग काळ्या तिळाच्या स्वरूपामध्ये जेवणानंतर मुखशुद्धीकर म्हणून खाणंही योग्य ठरतं. तिळाच्या याच गुणधर्माचा उपयोग मोठ्या प्रमाणात तो केला जातो तो वेदनाशामक म्हणून. वाताच्या प्रकोपामुळे होणाऱ्या वेदना ह्या बऱ्याच वेळा मोठ्या प्रमाणात जाणवतात. त्या संधिवातामध्ये किंवा गुडघेदुखीसारखे प्रकार असो किंवा कुठल्याही प्रकारचे फ्रोझन शोल्डरसारखे विकार असो, हे वाताच्या विकृतीमुळे जाणवतात. अशा विकृतीमध्ये सतत घेतलेला आहारासोबत नंतर तीळ तेल खाण्यामध्ये घेणं किंवा तीळ तेलाचा वापर अभ्यंगासाठी करणं, त्याही व्यतिरिक्त नित्यनियमाने ज्यांना वातरक्तासारखे त्रास आहेत अशा व्यक्तींनी तीळ हे खाण्यामध्ये जेवणानंतर काही प्रमाणात घेणं हे उपयुक्त ठरतं. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शरीरातल्या धातूच्या कमतरतेमुळे तयार होणारे शुक्रदौर्बल्य किंवा शरीरामध्ये शुक्रक्षीणता येणं किंवा कामोत्तेजना कमी होणं अशा प्रकारचे विकार पुरुषामध्ये असणं किंवा स्त्रियांमध्ये रजप्रवृत्ती व्यवस्थित न वाहणं, त्याचबरोबर कष्टार्तव म्हणजे पाळी वाहताना मोठ्या प्रमाणात त्रास होणं, ज्याही स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात दुधाची कमतरता जाणवणं, सुतिकावस्थेमध्ये दूध न येणं अशा प्रकारच्या विकारामध्ये सुद्धा तिळाचा उपयोग अतिशय प्रभावीपणे केला जाऊ शकतो. या सगळ्या तिळांच्या गुणधर्माचा उपयोग वातनाशक, वेदनाशामक, शोथनाशक, त्याचबरोबर वाजीकरण, कामोत्तेजना वाढवणे, त्याचबरोबर बलवर्धन, स्तन्यजनन आणि गर्भाशय शुद्धीकरसुद्धा म्हणून केला जातो. या सगळ्या गुणधर्माचा उपयोग योग्य वैद्याच्या सल्ल्याने आपण तिळाच्या योग्य पद्धतीने केल्या असता अनेक विकार टाळता येऊ शकतात, वाढणाऱ्या विकाराला नियंत्रित केल्या जाऊ शकतं. म्हणून तिळासारख्या श्रेष्ठ द्रव्याचा समावेश आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात कुठल्याही औषधी कल्पामध्ये केला जातोय आणि त्याचाही वापर आपण सुद्धा आहारामध्ये करून अनेक विकार नियंत्रणात आणू शकतो.